सरकारनं सर्वसामान्य जनतेच्या विविध प्रश्नांच्याकडे लक्ष वेधावं व ते प्रश्न तात्काळ सोडवण्यात यावेत यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे हातकणंगले तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. सर्वसामान्य जनता ही वेगवेगळ्या समस्यांना तोंड देत आहे, तरी देखील सरकार त्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे. या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे हातकणंगले तहसीलदार कल्पना ढवळे यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये प्रामुख्याने अतिवृष्टी झाल्यानं झालेली नुकसान भरपाई तात्काळ शेतकऱ्यांना देण्यात यावी, राज्यातील रिक्त असलेली सर्व विभागाच्या पदभरत्या लवकरात लवकर भराव्यात, कंत्राटी पद्धतीनं सुरू असलेली भरती बंद करावी, परीक्षा शुल्क कमी करण्यात यावं, शिक्षक भरती तात्काळ करावी, रखडलेल्या सर्व प्राध्यापकांची भरती तात्काळ करावी, तालुका स्तरावर MIDCची स्थापना करावी, राज्यात अधिकाधिक गुंतवणूक आणून रोजगार उपलब्ध करून द्यावा, राज्यात युवा उद्योजकांची स्थापना करावी, आरोग्य व्यवस्था सुसज्ज करावी, तालुकानिहाय खेळाडूंची पायाभूत सुविधा निर्माण करावी, राज्यात सर्व पदभरती प्रक्रिया MPSC मार्फत राबवण्यासाठी राज्यसेवा आयोग सक्षम करण्यात यावा, शासनाकडून घोषित करण्यात आलेली सर्व आर्थिक सामाजिक महामंडळं कार्यान्वित करण्यात यावी, यासह अनेक मागण्यांचं निवेदन आज हातकणंगले तहसीलदार यांना देण्यात आलं. यावेळी माजी आमदार राजीव किसन आवळे, वैभव कुंभार, श्रीकांत चावरे, मनोज संकपाळ, अर्जुन पाटील, विजय पाटील, संकेत पाटील, अभय पाटील, तुकाराम झलक, बाळकृष्ण प्रताप इत्यादी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.
एक घटक अडचणीत आहे, त्यांना न्याय देण्याचं काम हे सरकार करत नाही. उलटं विरोधी पक्ष जो विरोध करेल तर त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं हे सरकार अडचणीत आणण्याचं काम करत आहे. राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पवार यांनासुद्धा ईडीची खोट्या नाट्या केसेस घालून त्यांनाही अडचणीत आणण्याचं काम हे सरकार करायला लागलेलं आहे. त्यामुळे या राज्यामध्ये लोकशाही आहे का हुकुमशाही आहे असा प्रश्न आम्हा सगळ्यांच्या पुढे निर्माण झालेला आहे. या सरकारला कोणी विरोधच करू नये, या सरकारच्या विरोधात कोणी बोललंच नसलं पाहिजे, या सरकारच्या विरोधामध्ये कोणी बोलल त्याला त्यांच्यावर खोट्या केसेस केल्या जातील.